आज डोहरीतांडा या या इथं आपण आपल्या माध्यम, खरं तर आपलं मोठं योगदान आहे या शिबिरामध्ये आणि आज आपण आलात आणि इथले गावकरी खूप अ, मोठ्या संख्येने आहेत आपल्याकडे आणि आपलं स्वागत सुद्धा एकदम चांगला दणक्यात झालेलं आहे.
हो काय?
भाऊ, त्याबद्दल काय म्हणाल?
आज डोहरी गावामध्ये डोहरी तांड्यावर रामदेव बाबाचा भंडारा सालाबादाप्रमाणे या ठिकाणी होतो आहे आणि म्हणून सर्व गावामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. आणि आज त्यानिमित्तानेच आपण इथे एक आमचं जे फिरतं हॉस्पिटल आहे जी एम फाउंडेशनचं, जे मी या ठिकाणी स्वतः चालवतो आहे आणि अतिशय सुंदर अशी व्यवस्था आपण या दोन्ही गाड्या बघितल्या असतील, याच्या माध्यमातून मग डेंटल असेल, ऑप्टल असेल, वेगवेगळ्या प्रकारचे ब्लड टेस्ट असतील, या सगळ्या या ठिकाणीच होत आहेत. आणि अनेक पेशंट रुग्ण, जवळपास आता दीड हजार पेशंट या तालुक्यामध्ये ज्या ज्या गावांना आम्ही गेलो, जवळ दीड हजार पेशंट त्या ठिकाणी डोळ्यांचे की त्यांचं ऑप्टचं ऑपरेशन करायचं आहे, कॅट्रॅक्टचं ऑपरेशन करायचं आहे, असे पेशंट आढळून आलेले आहेत. आणि येत्या पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टर बोलून मुंबईहून डॉक्टर लहान येतील, रागिणी पारेख येतील, अजून काही डॉक्टर येतील आणि जामनेरला रुबी हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या सर्वांवर मोफत या शस्त्रक्रिया करणार आहोत. कारण हा सगळा भाग शेतकरी वर्ग आहे, मजूर वर्ग आहे, आर्थिक परिस्थिती यांची तेवढी नाही आहे आणि म्हणून मोफत त्यांच्यावर उपचार करावेत या उद्देशाने आम्ही या दोन्ही तिन्ही ज्या आमच्या गाड्या आहेत त्या सतत तालुक्यामध्ये फिरत असतात. रोज कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या गावाला यांचा आमचा कॅम्प या ठिकाणी असतो आणि लगेच गाडी उघडली की लगेच त्या ठिकाणी पेशंट येऊन रुग्ण तपासले जातात. सगळे अत्याधुनिक साहित्य त्या ठिकाणी आहेत, तज्ज्ञ डॉक्टर आहेत, नर्सिंगचा स्टॉफ त्या ठिकाणी आहे. मला वाटतं गरीब माणसाला एक मोठा आधार या माध्यमातून झालेला आहे.
भाऊ, तुम्ही येण्याच्या अगोदर मी म्हणजे गावातील जे महिला भगिनी आहेत त्यांच्या पण प्रतिक्रिया म्हणजे जाणून घेतल्या. अक्षरशः एवढे आनंदित आहेत ते की पहिल्यांदा आमच्या गावामध्ये एवढं मोठं म्हणजे शिबिर होत आहे, तर एकदम आनंदात आहेत ते.
ते खरं आहे ना, आनंदासारखाच विषय, कारण महिलांना जळगावला जाऊन, जामनेरला जाऊन या ठिकाणी अशा तपासण्या होत नाहीत. या तपासण्या करायला डोळ्याच्या तर जळगावलाच जावं लागतं आणि म्हणून तेवढा खर्च कोणाला पेलवत नाही. पाच पाच सात सात हजार रुपये खर्च करायचा, डोळ्याचं ऑपरेशन करायचं तर दहा दहा हजारापर्यंत ऑपरेशन लागतं, खर्च लागतो आणि म्हणून तो न करता मोफत, आणि ते मुंबईत तज्ज्ञ डॉक्टर, सगळ्यात मोठे डॉक्टर या ठिकाणी येतात आणि त्याच्यावर शस्त्रक्रिया करतात. मला वाटतं ही सर्वसामान्य आमच्या भगिनींसाठी, बांधवांसाठी एक मोठी गोष्ट आहे आणि म्हणून त्यासाठी आम्ही रात्रंदिवस आमची सर्व ही टीम जी आहे मेडिकल कॅम्पची ती त्या ठिकाणी काम करते. आमच्या तिन्ही दोन्ही गाड्या आहेत, अतिशय सुंदर अशा नवीन गाड्या आम्ही त्या ठिकाणी आणलेल्या आहेत, सर्व नवीन साहित्य त्याच्यामध्ये आहेत, इन्स्ट्रुमेंट त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून त्यामुळे सर्व आनंदाचं वातावरण तर असलंच पाहिजे, ते आहेच.